नमस्कार. आज आपण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेबद्दल बोलणार आहोत. आपल्याला माहितीच आहे, ही योजना लहान शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपयांचा एक महत्त्वाचा आधार देते.
हो, अगदी.
तर आज आपण या योजनेच्या 20व्या हप्त्यावर लक्ष केंद्रित करणार आहोत. त्यासाठी आम्ही News18 मराठी, लोकमत, कृषी मराठी, जय महाराष्ट्र न्यूज, TV9 मराठी अशा काही स्रोतांचा आधार घेतलाय.
बरोबर.
आपला उद्देश हा आहे की लाभार्थ्यांना अगदी स्पष्ट माहिती मिळावी, म्हणजे 20वा हप्ता कधी येऊ शकतो, त्यासाठी काय तयारी करायला हवी आणि हो, काही नवीन बदल किंवा अपडेट्स आहेत का?
अगदी. सुरुवात करूया त्या प्रश्नापासून जो सगळ्यांच्या मनात आहे. 20वा हप्ता नक्की कधी येणार? फेब्रुवारी 2025मध्ये 19वा आला होता.
हो.
तर सध्याचा अंदाज असा आहे की हा 20वा हप्ता जून 2025च्या शेवटी किंवा मग जुलै 2025च्या सुरुवातीला येऊ शकेल. रक्कम तर नेहमीप्रमाणेच 2,000 रुपये असेल. पण हे लक्षात ठेवायला हवं की ही फक्त एक शक्यता आहे, अधिकृत घोषणा व्हायची आहे.
म्हणजे ते pmkisan.gov.in याच वेबसाईटवर होईल?
हो, तिथेच. त्यामुळे त्या साईटवर लक्ष ठेवणं खूप महत्वाचं आहे.
ठीक आहे, म्हणजे तारीख अजून पक्की नाही, पण हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांच्या बाजूने काही गोष्टी पूर्ण असणं अत्यंत गरजेचं आहे, बरोबर?
हो.
काय आहेत त्या महत्त्वाच्या गोष्टी?
अगदी बरोबर. तीन गोष्टी तर आता जवळपास अनिवार्यच आहेत. पहिली आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे ई-केवायसी.
ई-केवायसी.
हो, हे ऑनलाईन करता येतं किंवा जवळच्या CSC केंद्रावर, म्हणजे आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन पूर्ण करावं लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे बँक खातं आधार कार्डशी जोडलेलं हवं, लिंक केलेलं. आणि तिसरी गोष्ट जमिनीच्या नोंदीबद्दल आहे, म्हणजे लँड सीडिंग किंवा भूमी अभिलेख पडताळणी म्हणतात त्याला. याचा नेमका अर्थ काय होतो?
हो, भूमी अभिलेख पडताळणी म्हणजे आपली जी शेतजमीन आहे तिची सरकारी दफ्तरातली नोंद योग्य आणि अपडेटेड आहे आणि ती PM kisan खात्याशी जोडलेली आहे याची खात्री करणं. आणि आता ऐकतोय की यात अजून एक गोष्ट जोडली गेली आहे, शेतकरी ओळख क्रमांक किंवा Farmer ID. कोल्हापूरमध्ये तर बातमी आहे की ID नसल्यामुळे जवळपास 1 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांचा हप्ता धोक्यात येऊ शकतो. हे ॲग्रीस्टॅक काय प्रकरण आहे?
हो, हे ॲग्रीस्टॅक. याच्या अंतर्गत काही ठिकाणी हा Farmer ID अनिवार्य केला जातोय. ॲग्रीस्टॅक म्हणजे काय, तर सरकारची एक मोठी योजना आहे ज्यात शेती आणि शेतकऱ्यांची सगळी माहिती एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर आणण्याचा प्रयत्न आहे.
म्हणजे सगळा डेटा एकाच ठिकाणी.
हो, तसं समजा. उद्देश हा दिसतो की पडताळणी सोपी व्हावी. पण खरं सांगायचं तर या सगळ्या डिजिटल प्रक्रियांमुळे जे शेतकरी तंत्रज्ञानाशी तितकेसे जोडलेले नाहीत त्यांच्यासमोर आव्हानं नक्कीच आहेत.
हे अगदी खरं आहे.
बरं, समजा एखाद्या शेतकऱ्याला तपासायचं असेल की आपलं स्टेटस काय आहे, म्हणजे आपण पात्र आहोत का, ई-केवायसी झालंय का, बँक खातं जोडलंय की नाही, हे कसं कळेल?
हो, त्यासाठी सोय आहे. त्याच pmkisan.gov साईटवर नो your status किंवा तुमची स्थिती जाणून घ्या असा पर्याय आहे. तिथे फक्त आपला नोंदणी क्रमांक टाकायचा, मग सगळी माहिती दिसते. पात्रता, ई-केवायसी झाले की नाही, बँक डिटेल्स बरोबर आहेत का, सगळं कळतं. आणि तिथेच हेही स्पष्ट होतं की कोण अपात्र आहे. म्हणजे जसं की आयकर भरणारे लोक, सरकारी नोकरदार, व्यावसायिक किंवा कुटुंबातले एकापेक्षा जास्त सदस्य.
म्हणजे कुटुंबात फक्त एकाच व्यक्तीला लाभ मिळतो?
हो, बरोबर.
ठीक आहे. आता एका महत्वाच्या नवीन सुविधेबद्दल बोलूया. काही शेतकऱ्यांनी चुकून योजनेतून बाहेर पडण्याचा, म्हणजे स्वयंसेवी समर्पणचा पर्याय निवडला होता म्हणे. त्यांचं काय?
हो, ही एक मोठी समस्या झाली होती मध्ये. बऱ्याच शेतकऱ्यांनी नकळतपणे त्या Voluntary Surrender पर्यायावर क्लिक केलं होतं. पण आत्ता चांगली बातमी ही आहे की पोर्टलवर Voluntary Surrender रिव्होकेशन, म्हणजे हे समर्पण रद्द करण्याचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे.
अरे वा, म्हणजे चूक सुधारता येते आता. प्रक्रिया काय आहे त्याची? किचकट आहे का?
नाही, तशी सोपी आहे. पोर्टलवर जाऊन आपला आधार नंबर किंवा नोंदणी क्रमांक टाकायचा. मग मोबाईलवर एक OTP येतो, तो टाकायचा. त्यानंतर एक स्वयंघोषणापत्र येतं, ते वाचून स्वीकारायचं आणि आपलं ई-केवायसी पूर्ण करायचं. इतकं केलं की मग ते बंद झालेलं खातं पुन्हा सुरू होतं आणि पुढचे हप्ते मिळण्याचा मार्ग मोकळा होतो.
ही खरंच खूप दिलासादायक गोष्ट आहे अनेक शेतकऱ्यांसाठी. आता थोडं महाराष्ट्राकडे वळूया. इथे आपल्या राज्य सरकारची पण एक योजना आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, जी PM किसानला पूरक आहे.
अगदी. PM किसानचे जसे वर्षाला 6,000 रुपये मिळतात, तसेच राज्य सरकारही वर्षाला 6,000 रुपये देते. काही महिन्यांपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही राज्याची रक्कम 6,000 रुपयावरून 9,000 रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं.
हो, आठवत आहे. म्हणजे दोन्ही मिळून शेतकऱ्यांना वर्षाला 15,000 रुपये मिळाले असते.
बरोबर, तशी अपेक्षा होती.
पण ते आश्वासन प्रत्यक्षात उतरलं आहे का? सध्या काय स्थिती आहे?
सध्या तरी त्या वाढीव रकमेची काही घोषणा झालेली नाहीये. नुकताच जो अर्थसंकल्प आला, त्यातही त्यासाठी लागणाऱ्या अतिरिक्त 3,000 कोटी रुपयांची तरतूद दिसलेली नाहीये. सध्या तरी या नमो योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी राज्यातले सुमारे 93 लाख शेतकरी पात्र ठरले आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या नमो योजनेसाठी अजून तरी Farmer ID बंधनकारक केलेला नाहीये.
म्हणजे अजून प्रतीक्षा आहे त्या वाढीव रकमेची. तर एकंदरीत काय, PM किसानचा 20वा हप्ता लवकरच अपेक्षित आहे, पण त्यासाठी ई-केवायसी, आधार बँक लिंकिंग आणि जमिनीची अचूक नोंद या गोष्टी वेळेत पूर्ण करणं अत्यावश्यक आहे.
अगदी.
आणि चांगली गोष्ट म्हणजे चुकून बंद झालेलं खातं पुन्हा सुरू करण्याची संधी आता आहे.
हो, ती एक महत्त्वाची सोय झाली आहे.
या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतो. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी अशा योजना खूप महत्त्वाच्या आहेत, यात शंका नाही.
पण त्या मिळवण्यासाठी लागणाऱ्या या ज्या डिजिटल प्रक्रिया आहेत, ज्या कधीकधी किचकट वाटू शकतात, त्या सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत, विशेषतः जे कमी शिकलेले आहेत किंवा दुर्गम भागात राहतात, त्यांच्यापर्यंत सोप्या पद्धतीने पोचवणं आणि त्यांच्याकडून त्या पूर्ण करून घेणं हे प्रशासनासमोर एक कायमचं आव्हान राहतं का? काय वाटतं?
हो, नक्कीच. हे एक मोठं आणि खरं आव्हान आहे. तंत्रज्ञान सगळ्यांपर्यंत समान पोहोचलेलं नाही आणि ते वापरण्याची क्षमताही सारखी नाही. यावर नक्कीच अजून काम व्हायला हवं. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.